नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आजचा संदेश. स्वामी म्हणतात, नीती, न्याय आणि कृपा हा धर्म आहे. जो जो माझी अनन्य भावाने सेवा करतो, जो मला अनन्य भावाने शरण येतो, त्यांचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. तर स्वामी भक्त हो, स्वामी म्हणतात भगवंताचे सहा सद्गुण असतात. ऐश्वर, धर्म, यश, वैभव, ज्ञान आणि वैराग्य हे तो सहा सद्गुण होतात. त्यांनाच भग म्हणतात. हे भग ईश्वराकडे असतात, म्हणून तो भगवंत स्वामी महाराज हे साक्षात भगवंतच आहेत. पण हे सद्गुण म्हणजे तरी काय आहेत? सुख, समाधान, शांती आणि आनंद. सुख, शांती, समाधान आणि आनंद हे ऐश्वर आहे. नीती, न्याय आणि कृपा हा धर्म आहे. सर्वत्र सर्व काळ कार्याची सिद्धी हे यश, निरंतराची ऐहिक व पारलौकिक अनुकूलता हे वैभव आहे. निजारूपाची स्पष्ट व नित्य जाणीव हे ज्ञान आहे. हे सर्व अजूनही निरपेक्ष, निस्वार्थ आणि निरालस राहणे हे वैराग्य होय. या सहा गुण विशेषांचा पाया असणे याला अधिष्ठान म्हणतात. त्यावरच सत्कार्याची उभारणी होते. हे अधिष्ठान देणारा भगवंत असतो. स्वामी म्हणतात, पूर्वजन्मातील कर्म हे संचित असते. वर्तमानात वर्तमान जन्मात भोगल्यास येणारा त्यातील अंशभाग म्हणजेच प्रारब्ध. स्वामी म्हणतात, प्रारब्धातील पुण्यरूप सत्कृत्याने सुख समाधान तर पापरूप दुष्कृत्याने दुःख अनुभवास येते. देव व गुरु सहसा प्रारब्धात त्यातील देव व गुरु सहसा प्रारब्धात ढवळाढवळ करीत नाही. प्रारब्ध टाळून टाळता येत नाही, ते कालांतराने पुढे उभे ठोकतेच. म्हणून प्रारब्ध भोगून संपवावे लागतात. प्रारब्धात नसलेल्या गोष्टींची प्राप्ती देव गुरु करून देतात, तेव्हा ती पुढील जन्मातून घेतलेली उधारी असते. सुखी जीवनासाठी स्वामी समर्थ महाराजांची काही वचने जाणून घ्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केले, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्यांचा प्रतिकार करू. आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी तेथे आलो. आता निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा है.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, मी आपल्या चरणाशी त्रिवार मुजरा करून प्रार्थना करीत आहे. आजपासून आपण माझे माता पिता गुरु सर्व काही तुम्हीच आहात. आजपासून मला आपला शिष्य म्हणून आपण माझे गुरु व्हावे व मला गुरुपदी लीन करावे व माझ्या स्वार्थाने सांभाळ करावा. आपण माझे गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु, गुरु तत्व सर्व काही आपणच आहात. म्हणून आपण माझा शारीरिक, मानसिक, प्रापंचिक, आर्थिक, दैविक, अधिदैविक, भौतिक, अधिदैविक, धार्मिक, आध्यात्मिक, परमार्थिक सर्वोत्परी सांभाळ करावा अशी मी विनम्रपणे पुन्हा त्रिवार मुजरा करून आपल्या चरणी प्रार्थना करीत आहे. म्हणजे असा संकल्प तुम्ही करायचा आहे. स्वामी भक्त हो, या खरंच स्वामीच्या ह्या लीलेतून किंवा ह्या संदेशातून तुम्हाला एक वेगळीच आशा, एक उमेद मिळाली असेल की आपण स्वामी समोर, स्वामींना जेव्हा आपण शरण जातो तेव्हा स्वामी आपला योगक्षेम कसं चालवतात आणि स्वामींची कोणकोणती वचने आहेत त्याच्या आपण खरंच आज या लीलेमधून शिकलो आहेत. स्वामींचा दुसरा संदेश आपल्याला शिकवतो की गुरूंचे व स्वामीचे श्रीशैल्यमान व स्वामीचे प्रकटीकरण कसे आहे बघा. तर क्षणार्धात नौका डोळ्यासमोर डोळ्यासमोरून गेली. गाणगापूर येथे भीमा अमरजा या दोन संगमावर सर्व भक्तांसमोर त्या नौकेसहित सद्गुरू गुप्त झाले. थोड्याच अवधीत पहिल्या तीरावरून एका नौका झपाट्याने तीराकडे येताना भक्तांनी पाहिली. नौकेतील नावाड्याने तीरावरील लोकांना सांगितले की पहिल्या तीरावर आम्ही एका तेजस्वी यतीला पाहिले, जणू प्रत्यक्ष दत्तांनीच आम्हाला दर्शन दिले. त्या यतीने आम्हाला सांगितले, ही शेवंतीची फुले माझ्या सर्व भक्तांना आणि शिष्यांना द्यावीत. त्यांनी असाही निरोप दिला आहे. आम्ही जातो श्री शैलासी, कल्याण असो सर्वांचे. शिष्यांनी ती शेवंतीची फुले ओंजळीत घेतली व जड अंतःकरणाने ते मठाकडे निघाले. श्री नृसिंह सरस्वतीचा अवतार समाप्तीचा दिवस शिशिर ऋतूमध्ये माघ वद्य प्रतिपदेचा तो दिवस शुक्रवार होता. गुप्त होताना त्यांनी आपल्या पादुकांची स्थापना गाणगापुरात केली आहे. आजही त्या दिवशी तेथे मोठी यात्रा भरते. हजारो भक्त दर्शन घेण्यास तेथे जात असतात. गाणगापूर हे दत्त संप्रदायाचे खूप मोठे तीर्थस्थान मानले जाते. श्रीशैल्य मल्लिकार्जुन तेथे या तेथे तेथे ते गुप्त स्वरूपात वावरू लागले. सर्व भक्तांना श्री नृसिंह सरस्वतीचा साक्षात्कार प्रत्यक्षही होऊ लागला. ते अनंत काळ तेथे समाधी अवस्थेत होते. त्यावेळी इकडे सर्व लोक धर्मभ्रष्ट होऊन स्वैराचारी होऊ लागले. अनेक पंथ, अनेक मते निर्माण होऊन सगळीकडे अराजक माजले. सर्वत्र यवनांचे अनुकरण करण्यास हिंदूची सुरुवात झाली होती. त्यांना हे सर्व अंतर्ज्ञानाने समजत होते. समाधी अवस्था विसर्जित करून लोकांच्या कल्याणासाठी ते परत तीर्थस्थळे करीत फिरत होते. गंगेच्या काठावरील एका महद अरण्यात श्री नृसिंह सरस्वतींनी परत समाधी लावली. ते कर्दळीवन होते. तेथे बराच काळ समाधीत गेल्यामुळे त्यांच्या भोवती प्रचंड वारूळ निर्माण झाले. जन्म कोठे झाला, कोण असती माता पिता, दिव्य शरीर तेजोमय कांती, अजानबाहू कोपित छाटी, नाक कान विशाल भाल, जणू तेजाचा रवी प्रखर. एका प्रचंड वृक्षाच्या खाली एक लाकूड तोड्या लाकडे तोडण्यासाठी तेथे आला होता. आपणास भरपूर लाकडे मिळतील या हेतूने त्या झाडावर आपला कुऱ्हाडीचा घाव घातला व लाकडे तोडाव्यास लागला. त्याचा एक घाव चुकून त्या वारुळावर लागला. त्या क्षणी त्या वारुळातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. ते पाहून लाकूड तोड्या घाबरला. क्षणभर त्याला काय करावे हे सुचेना. लाकूड तोड्याने त्या अवस्थेतच वारुळाची माती लगेचच उपासण्यास सुरुवात केली. तो एक तेज पुंज ऋषी त्या वारुळात आसन घालून बसलेला त्याने पाहिलं. त्याच्या तेजाची प्रभा सगळीकडे पसरली होती. त्या ऋषीच्या मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. हे अघोरी कृत्य आपल्या हातून घडले व आपण पापाचे धनी झालो. आता हे ऋषी आपल्यास शाप नक्कीच देतील असा विचार त्याच्या मनात आला. तो दुःख वेगाने रडू लागला. तेव्हा ऋषींनी आपली समाधी विसर्जित केली व त्या लाकूड तोड्याकडे मंदस्मित करीत ते ऋषी पाहू लागले. तेव्हा लाकूड तोड्या लगेचच धावत पुढे आला व त्याने त्या ऋषींचे चरण धरले. तो ऋषी म्हणजेच नृसिंह सरस्वतीचाच अवतार श्री स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाला होता. तो लाकूड तोडा वारंवार स्वामींची क्षमा मागू लागला. तो म्हणाला, मी बहु अन्यायी परी घातले आपुल्या पायी, क्षमा करुणी लवलाही अभय न्यावे मज दीना. पायाशी लोळण घेणाऱ्या त्या लाकूड तोड्यास स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठवले. स्वामीचा स्पर्श होताच त्याच्या अंगातून वीज सळसळली. स्वामी म्हणाले, तुझ्याकडून माझी समाधी भंग पावली व मी प्रकट झालो. तू महान पुण्यवंत आहेस, तुझे परम कल्याण होईल. स्वामींनी लाकूड तोड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी त्याला अपूर्व ज्ञानप्राप्ती झाली. त्याने स्वामीचे चरण धरले व त्यांच्या अश्रूंनी स्वामीच्या चरणांचा चरणांना अभिषेक केला. दत्तात्रेयांचा तिसरा अवतार स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाला. ते अंधारातले गडद अरण्य स्वामींच्या तेज प्रकाशाने उजळून निघत होते. स्वामींच्या मुखातून शब्द आले, दत्तनगर मूळ पुरुष, वडाचे झाड मूळ मूळ. हे शब्द बोलून स्वामी तेथून पुढील प्रवासाला निघाले. तो लाकूड तोड्या श्री स्वामींकडे पाहत उभा राहिला. तेव्हा त्यांच्या लक्षात आले, स्वामी गंगेच्या उगमाकडे निघाले आहेत. बघा स्वामी भक्त हो, स्वामींच्या ज्या ह्या लीला आहेत ना, ह्या खरंच मनाला भावून जातात, इतक्या छान. आणि आपण या लीलेतून स्वामींपर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो, कारण या लीलेतून आपली श्रद्धा, आपला विश्वास नक्कीच पूर्णत्वास येतोय आणि आपल्याला स्वामींपर्यंत पोहोचण्याची ओढ लागते.
तर या लीलेतून तुम्हाला काय शिकायला भेटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि shreeswamisamarth लिहायलाही विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामी संदेश ऐकत राहा. shreeswamisamarth.